हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतात की bmc ची जाहिरात कधी येणार, bmc ची भरती कधी निघणार. दोन हजार चोवीस साठी आता त्या bmc च्या जागा पण तुम्हाला सांगण्यात आल्यात की किती जागा आहेत एक्झॅक्टली. त्यानंतर त्या आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर इन डिटेल बघणार आहोत की त्यासाठी म्हणजे bmc साठी पात्रता काय असणार आहे, परीक्षा पद्धती कोणती आहे, निवड प्रक्रिया कोणती असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, याचा डिटेलमध्ये आपण सध्या तरी विश्लेषण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, तर इथे बघा कार्यकारी सहाय्यक हे पद आहे ज्याला आधी लिपिक या नावाने मेन्शन केलं होतं, आता इथून पुढे त्याला कार्यकारी सहाय्यक म्हणजे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट या नावाने ओळखलं जाणार आहे. एक हजार आठशे सेहेचाळीस पदे एकूण आहेत याच्यामध्ये. तर पहिल्यापासून आपण बघूयात, ही जाहिरात जी आहे ती कालच तुम्हाला न्यूजपेपरमध्ये पाहायला मिळाली असेल की bmc ची जाहिरातचं एक पोस्टर जे आहे ते एका कोपऱ्यामध्ये त्यांनी छापलं होतं. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय की एक संकेतस्थळ दिलं इथं, गट क चं पद आहे हे. ठीक आहे, बघा कोणतं पद आहे तर गट क चं पद आहे. याच्यामध्ये पे स्केल तुम्हाला सांगितलंय पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंतचा पे स्केल आहे. त्यानंतर बघा पद आहेत एक हजार आठशे सेहेचाळीस रिक्त पद आहेत. तुम्हाला जर इन डिटेल जर न्यूज बघायची म्हणजे जाहिरात बघायची असेल तर या ठिकाणी एक संकेतस्थळ दिलं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. याच्यामध्ये जास्त काही दिलेलं नाहीये, तुम्हाला सांगितलंय जर काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे ऑनलाईन पद्धतीने किंवा कोणती वेळ असणार आहे, अर्जाची प्रिंट तुम्हाला काढायची आहे, तर या ठिकाणी जर काही प्रॉब्लेम जर आला तर त्या ठिकाणी तुम्हाला इथे एक भ्रमण ध्वनी क्रमांक दिलेला आहे. सकाळी त्यांनी सांगितलंय दहा ते पाच वाजेपर्यंत ते ओपन असणार आहे. दुपारी त्यांची जेवणाची वेळ पण मेन्शन केली आहे, म्हणजे त्या त्या वेळेपर्यंत सोमवार ते शनिवार मध्ये तुम्ही कधीही त्यांना कॉल करून काय करू शकता, तुमच्या जे काही शंकांचं निरसन करू शकता. आता आपला मेन जाहिरातीकडे आपण वळूयात की पदाचं नाव काय आहे तर कार्यकारी सहाय्यक, ज्याला की पूर्वी लिपिक नावाने ओळखलं जात होतं. ठीक आहे, वेतन श्रेणी याच्यामध्ये तुम्हाला सांगितली आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. ठीक आहे, जे काही क्वेश्चन्स आहेत तुमचे, निगेटिव्ह मार्किंग वगैरे काही नाहीये. ठीक आहे, आपण इन डिटेल आधी बघूयात सगळी जाहिरात, मग तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी लगेचच देईल. ठीक आहे, <clears throat> टायपिंग बघा लिपिक पद आहे, टायपिंगचा क्रायटेरिया तो आपण नंतर बघूयात. ओके, बघा आता पहिल्यांदा पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक, पूर्वी लिपिक नावाने ओळखलं जात होतं. लिपिक काय काम करतात तुम्हाला माहिती, म्हणजे टायपिंग नीडेड आहे की नाही हे पण तुम्हाला अंदाजे सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, बघा वेतन श्रेणी दिली आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर ही वेतन श्रेणी आहे. रिक्त पदे आपल्याला सांगितलीत की एक हजार आठशे सेहेचाळीस म्हणजे अठराशे सेहेचाळीस इतकी रिक्त पदे आहेत. त्याच्यामध्ये गट क चं पद आहे हे. ठीक आहे, bmc मधलं गट क चं. आता आपण आरक्षणानुसार जागा बघूयात. आता कोणतं आरक्षण तुम्ही प्रत्येक व्यक्तीची कॅटेगरी किंवा स्टुडंटची कॅटेगरी जी आहे त्यांच्यासाठी किती जागा आहेत, महिलांसाठी किती जागा आहेत, किती आरक्षित कोणासाठी जागा आहेत हे आपण इथे बघूयात. ठीक आहे, बघा तपशील दिलाय इन डिटेल, त्यांनी सांगितलंय की इथं अनुसूचित जातींसाठी एकशे बेचाळीस जागा दिल्यात, अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास आहेत. त्यानंतर विमुक्त जातीसाठी बघा इथे एकोणपन्नास आहेत. त्यानंतर भटक्या जमाती आहेत त्यांच्यासाठी ब क ड कॅटेगरी वाईज टोटल बघा चोपन्न, एकोणचाळीस आणि अडतीस इतक्या जागा आहेत. त्यानंतर पुढचं जे आहे ते काय विशेष मागास प्रवर्ग आहे. बघा इथं व्ही मा प्र जे दिलंय विशेष मागास प्रवर्गासाठी सेहेचाळीस जागा आहेत. त्यानंतर इतर मागास प्रवर्गासाठी चारशे बावन्न जागा आहेत. आणि त्यानंतर जे आहे ते आर्थिकदृष्ट्या प्रबल घटक म्हणजे आ, दु आणि घ असं काही मेन्शन केले इथं, त्याच्यामध्ये एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. पुढे दिलेलं आहे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग, यासाठी टोटल एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. खुला प्रवर्ग ओपन साठी तिथे पाचशे सहा जागा आहेत. अशा टोटल एक हजार आठशे सेहेचाळीस जागा आहेत. आता त्याच्यामध्ये पण इन डिटेल तुम्हाला इथे सांगितलंय की समांतर आरक्षण कसं पद्धतीने डिवाइड केलंय. तर जनरल कॅटेगरीसाठी बघा इथे मेन्शन केलं किती, म्हणजे आता पुढे जे तुम्हाला दिसतंय हे वरती जे काही कॅटेगरीज आहेत त्यांना आपण शॉर्टमध्ये बघितलं, तुम्हाला मी त्यांचा फुल फॉर्म मध्ये पण सांगितलं की किती एकूण जागा आहेत. मग जनरल कॅटेगरीसाठी त्याच्यामध्ये पण अजून किती जागा आहेत त्या इथे बघा एकूण सहाशे चार जागा आहेत त्याच्यामध्ये. मग आता बघा कॅटेगरी वाईज बघा इथे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भ, ज, इथे अ, ब, क, ड आहे. विमुक्त मागास, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग त्याच्यानुसार आहे. आता इन डिटेल सगळंच सांगत नाही, आपल्याला पुढे पण डिटेलमध्ये बघायचं आहे. ओके, आता महिलांसाठी तीस टक्के सांगितलं, पुढे बघा पाचशे छप्पन्न आहेत. त्यानंतर माजी सैनिक पंधरा टक्के त्यांच्यासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर आहेत. त्यानंतर प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के जागा आहेत, त्या किती आहेत ब्याण्णव आहेत. त्यानंतर भूकंपग्रस्त आहेत त्यांना दोन टक्के जागा आहेत, त्या किती आहेत तर इथे थर्टी एट आहेत, अडोतीस आहेत. खेळाडू जे आहेत त्यांना पाच टक्के जागा दिलेत, ब्याण्णव आहेत त्याच्यासाठी टोटल जागा. अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना दहा टक्के जागा आहे. ठीक आहे, टायपिंग वरती जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये विचारायचं आहे तर टायपिंग वरती एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल, कारण याच्यामध्ये सगळं काही मेन्शन करता येणार नाही. इन डिटेल टायपिंगचा व्हिडिओ आपण स्वतंत्र बघूया. ओके, बघा अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना दहा टक्के जागा आहेत, तर इथे एकशे शहाऐंशी इतक्या जागा आहेत दहा टक्क्यांमध्ये. ओके, आता एकूण जे तुम्हाला सांगितलं यांचा प्रत्येकी कॅटेगरीचा काउंट इथे खाली मेन्शन केलाय आणि एकूण पुढे जे काही एक हजार आठशे सेहेचाळीस जागा आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. ओके, आता इथे पुढे अजून बघा अनाथ मुलांसाठी एक टक्का जागा ठेवलेली आहे त्यांनी, अठरा पदे आरक्षित होत आहेत यासाठी. ठीक आहे, जे काही अनाथ मुले आहेत त्यांना एक टक्के जागा म्हणजे अठरा पदे आरक्षित आहेत. ओके, आणि दिव्यांगांसाठी पण आहे बघा इथे दिव्यांग जे व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा चार टक्के जागा इथे रिझर्व्ह आहेत. तर बघा इथे पूर्ण डिटेल सांगितले seventy three point eighty four percent बघा पूर्णांकात म्हणजे चौऱ्याहत्तर पदे आरक्षित होत आहेत. तर अ एकोणीस, ब एकोणीस आणि क अठरा अशा पद्धतीने जागा त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. ठीक आहे, तर ह्या झाल्या कॅटेगरी वाईज जागा. आता पुढे आपण बघूयात जे की शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय हवी आहे, जी की महत्वाची आहे. फक्त एवढंच बघून चालणार नाही की तुम्हाला कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, पण त्या जागांमध्ये तुम्हाला अर्ज भरण्यासाठी पहिली गोष्ट तुमची शैक्षणिक पात्रता तुम्ही फुलफिल करताय की नाही ते महत्वाचं आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट म्हणजे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला इतकं पण बांधील केलेलं नाहीये. म्हणजे तुमच्याकडे आत्ता सध्या नसेल तरी सुद्धा चालेल, कारण पुढच्या दोन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जरी सर्टिफिकेट पुढे म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं आणि त्यानंतर तुम्ही पुढे प्रोव्हाइड केलं तरी चालतंय. बघा, एम एस सी I टीचं किंवा समकक्ष परीक्षांचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. असे प्रमाणपत्र नसल्यास नियुक्ती झाल्यापासून दोन वर्षामध्ये प्रमाणपत्र मिळणं बंधनकारक आहे. ठीक आहे, म्हणजे एम एस सी I टीचा तर जो काही मॅटर होता तो क्लोज झाला. आता इथे बघा पुढे तुम्हाला जर कार्यकारी सहाय्यक पदावरती नियुक्ती व्हायची असेल, तुमची कराय करून घ्यायची असेल किंवा या पदासाठी तुम्ही पात्र ठरवण्यासाठी शैक्षणिक पात्रता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महत्वाची आहे. बघा इथे काय सांगितलंय, विहित अर्हता जी आहे ती तुम्हाला काय पाहिजे, उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. पहिली बघा इम्पॉर्टंट आहे, इथं आणि सांगितलंय म्हणजे हे पण एस एस सी तुमची झाली पाहिजे कंप्लीट. त्यानंतर पुढे सांगितले की उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा म्हणजेच एनी ग्रॅज्युएट तुम्ही असायला हवं, वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर तुम्ही असायला हवं. ठीक आहे, जर पदवीधर असाल तर ह्या दोन महत्वाच्या क्रायटेरिया आहेत. ठीक आहे, एक मिनिट, फक्त दोन मिनिट होल्ड करा, तुमचे प्रश्न जे आहेत त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल, एक मिनिट. ठीक आहे, बघा उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी हे विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे तुम्ही जे काही उच्च परीक्षा जे आहे म्हणजे शंभर गुणाचा मराठीचा पेपर तुम्ही क्लिअर केलेला असावा, शंभर गुणांचा इंग्रजीचा पेपर तुमचा झालेला असावा, हा हे मेन्शन केले. म्हणजे बघा इथे किंवा सांगितलं ना, मेन्शन काय केलं बघा, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही दहावी जी आहे त्याच्यामध्ये तुमचा विषय मराठी आणि इंग्रजी आहे ते शंभर शंभर मार्कांचा दिलेला असावा तुम्ही तो पेपर. ठीक आहे, आणि किंवा उच्च परीक्षा जी आहे तर आता उच्च परीक्षा म्हणजे आपल्या एच एस सी असेल त्याच्यामध्ये तरी असेल तरी चालेल, दहावी किंवा सॉरी बारावीचे सुद्धा मराठी किंवा इंग्रजीमधले तुमचे शंभर शंभर मार्काने तो पेपर तुम्ही दिलेला असावा. या दोन क्रायटेरिया महत्वाच्या आहेत. ठीक आहे, ऑर मध्ये सांगितलंय म्हणजे दहावी पण चालेल बारावी पण चालेल. ओके, उमेदवाराकडे बघा शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखाची टंकलेखनाची प्रत्येकी किमान, आता इथे तुम्ही तुमचा जो डाऊट आहे तो क्लिअर होतोय बरोबर. तुम्हाला काय विचारत होता की तुम्हाला टायपिंग टेस्ट इम्पॉर्टंट आहे की नाही, तर आता इथे कळालं. बघा तिसरा पॉईंट इथे दिलाय, हा फर्स्ट सेकंड थर्ड किंवा आपण याच्यामध्येच म्हणूयात फोर्थ पॉईंट म्हणूयात. याच्यामध्ये काय सांगितलंय, इंग्रजी व मराठी दोन्ही सुद्धा सांगितलंय. टंकलेखनाची म्हणजे टायपिंग टेस्ट तुमची किती थर्टी वर्ड्स म्हणजे तीस शब्द प्रति मिनिट तुमचं स्पीड असावं, याचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम, आता तुम्ही M S C I T केलंय खरं, तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, मग त्याच्यासाठी तुमची टेस्ट होणार आहे. म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, याच्यामध्ये तुम्हाला ऑपरेटिंग सिस्टीमचं नॉलेज असायला हवं, वर्ड प्रोसेसिंग बद्दल, spreadsheet, presentation, database, software, email आणि इंटरनेट इत्यादींविषयी उत्तम ज्ञान असायला हवं. ठीक आहे, तर हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
आता बघूयात आपण नेक्स्ट परीक्षा पद्धती बघूयात, म्हणजे तुमचा एक्झाम पॅटर्न बघूयात. तर एक्झाम पॅटर्नसाठी महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता इतरत्र आपण सगळ्याच गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स देतो आणि त्या एक्झाम्समध्ये इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की तुम्हाला परीक्षा पद्धती आहे, कारण परीक्षा द्यायची तर त्याचा पॅटर्न आपल्याला माहीत असला पाहिजे, मग ते आपण बघूयात. आता तुम्हाला जे एजचा जो काही क्रायटेरिया आहे ना तो आपण काय करूयात, जेव्हा ऍडव्हर्टाईज इन डिटेलमध्ये येईल ना, अजून ऍडव्हर्टाईज आलेली नाहीये, हे फक्त तुम्हाला आज ऍडव्हर्टाईज यायचे चान्सेस आहेत, तर आज ऍडव्हर्टाईज आल्यानंतर तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगण्यात येईल की एजचा क्रायटेरिया काय आहे. ठीक आहे, जे काही पॉईंट्स मिस होतात ते तुम्हाला लगेच सांगण्यात येतील जेव्हा सविस्तर ऍडव्हर्टाईज येईल. ओके, तर इथे बघा आता परीक्षा पद्धतीचं आपण महत्वाचं म्हणजेच बघा एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन होणार आहे, कोणत्या पद्धती पॅटर्न काय असणार आहे ते बघा. इथे निम्न स्वरूपातील कर्मचाऱ्यांकडून निवड पद्धतीने भरण्यात येणाऱ्या कार्यकारी सहाय्यक या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे प्रश्नपत्रिकेचा दर्जा असणार आहे. म्हणजेच काय तर एमसीक्यू पद्धतीचा पेपर असणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील त्याच्यामध्ये. प्रश्नपत्रिकेचा दर्जा तुम्हाला कळाला, पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहणार आहे, म्हणजे ग्रॅज्युएट पदवी परीक्षेच्या समान दर्जा तुमचा हा पेपरचा असणार आहे. परंतु त्यापैकी जे मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय आहेत यांचा दर्जा जो आहे तो उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा असणार आहे. म्हणजेच काय, उच्च माध्यमिक म्हणजे एच एस सीच्या लेवलचा तो तुमचा मराठी आणि इंग्रजीचा दर्जा असणार आहे क्वेश्चनचा. त्यानंतर <clears throat> त्याचे स्वरूप आता तुम्हाला पुढील प्रमाणे दिलंय. मग आता तुम्हाला जर मराठी भाषा आणि व्याकरण असेल, इंग्रजी भाषा आणि व्याकरण असेल तर त्याच्यामध्ये किती प्रश्न आहेत किंवा त्याच्या तुम्हाला किती मार्क्स आहेत ते पण सविस्तर इथं दिलेलं आहे. बघा मराठी भाषा आणि व्याकरणमध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला गुण किती आहेत, पन्नास आहेत. म्हणजे याचाच अर्थ काय, तुम्हाला चार विषय दिलेले आहेत. इंग्रजी भाषा व्याकरण आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत. सामान्य ज्ञान म्हणजे जी के आहे त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत. बौद्धिक चाचणी आहे त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत. म्हणजे टोटल पेपर गुणांचा जर विचार केला तर दोनशे गुणांचा हा पेपर असणार आहे आणि शंभर प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी बघायला मिळतील. आणि त्या त्याच्यामध्ये पण अजून एक इन डिटेल, आता एवढ्यावरती स्टॉप होऊन चालणार नाही की तुम्ही दोनशे मार्काचा पेपर देताय. तर इथं बघा अजून एक मेन्शन केलं इम्पॉर्टंट, चाळीस टक्के नुसार प्रत्येक विषयामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक किमान गुणपद्धती, म्हणजे चाळीस टक्के तुम्हाला म्हणजेच काय पन्नास गुण आहेत तर पन्नास, बघा एका विषयाला मराठी भाषा आणि व्याकरणला जर पन्नास गुण आहेत तर पन्नास पैकी तुम्हाला मराठीमध्ये किती मिळवायचे, वीस गुण मिळवायचे या ठिकाणी. इंग्रजी भाषा आणि व्याकरणमध्ये सुद्धा वीस गुण मिळवायचे, म्हणजे चाळीस टक्के किती होतात त्याच्या तर वीस गुण होतात. ठीक आहे, जीके मध्ये सुद्धा वीस गुण, बौद्धिक चाचणीमध्ये पण वीस गुण, एवढा क्रायटेरिया मेन मेन्शन केला जो की तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे बघा एकूण उत्तीर्ण गुणसंख्या जी आहे म्हणजे प्रत्येक विषयात किमान तुम्हाला चाळीस टक्के मिळाले की पुढे काय सांगितलं, तथापि एकूण गुणांची बेरीज जी आहे म्हणजे टोटल दोनशे गुणांच्या किती मिळाले पाहिजे तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळाले पाहिजेत.
आता पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे तुम्हाला एकूण नव्वद मार्क होतात, नव्वद गुण होतात. दोनशे गुणांच्या पंचेचाळीस टक्के नव्वद गुण होतात, तर ते तुम्हाला मिळणं अनिवार्य आहे, तरच तुम्ही काय होतात, क्वालिफाय होतात. त्यानंतर पुढची गोष्ट, वेळ किती आहे तर शंभर प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि शंभर गुण त्या शंभर मिनिट तुम्हाला वेळ आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला दीड तास, नव्वद मिनिटे आणि वरती किती फक्त दहा मिनिटे एक्स्ट्रा आहेत, म्हणजे दीड तास आणि वर दहा मिनिटे तुम्हाला एक्स्ट्रा दिलेली आहेत. तर हे जो काही क्रायटेरिया तुम्हाला सांगितला मेन महत्त्वाचा आहे, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि नंतरच फॉर्म भरा. तुमचे पात्रता आधी एकदा व्यवस्थित बघून घ्या. आता त्यानंतर पहिली गोष्ट, अजून एक काही इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत त्या पण मी सविस्तर सांगते. ओके, बघा, सामान्य ज्ञान विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला अभ्यास काय करायचा आहे ते बघून घ्या. ठीक आहे, जीके मध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेशी तसेच इतर विषयांशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजे बाकी तुम्ही वाचताय मराठी, इंग्रजी, जीके मध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काय सांगितलंय तर बृहन्मुंबई महानगरपालिकाचे म्हणजे समजा बेसिक सांगितलं तर आयुक्त कोण आहेत, स्थापना कधी झाली, लाईक that, असे प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप जे आहे ते पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहेत. त्यानंतर इंग्रजी भाषा व्याकरण ही ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून असणार आहे. म्हणजेच काय, इंग्रजी भाषा व्याकरण इंग्रजीमध्ये असेल तर मराठी, जीके आणि बौद्धिक चाचणी हे जे काही प्रश्न असतील ते मराठी भाषेतून असणार आहेत. इंग्रजी फक्त इंग्रजीमधून ऑब्विस आहे, इंग्रजी इंग्रजीमधूनच प्रश्न असणार आहेत. मराठी, जीके आणि बौद्धिक चाचणी जे आहेत ते सगळे प्रश्न तुम्हाला मराठीमधून बघायला मिळतील. मौखिक चाचणी म्हणजेच इंटरव्ह्यू या ठिकाणी नाहीये. सो हे पण गोष्ट लक्षात ठेवा. निगेटिव्ह मार्किंग तर नाहीये अजून तरी, आपण बघूयात इन डिटेल जाहिरात आली तर त्याच्यामध्ये काही ना काही पॉईंट्स तुम्हाला मिळतीलच. निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही तेव्हा आपण इन डिटेल बघूयात. आता सध्या मौखिक चाचणी म्हणजेच इंटरव्ह्यू यासाठी नाहीये. आता कार्यकारी सहाय्यक पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त होणाऱ्या एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजे पुढे मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा. जर नाही काही पॉईंट कळाला तर तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ एकदा बघा. तुमचे जे कोणी फ्रेंड आहेत bmc च्या ॲडव्हर्टाईजची वाट बघत होते, किती जागा येणार आहेत हे माहीत नाहीये, तर त्यांना पटापट ही चॅनलची लिंक जी आहे ती शेअर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. <clears throat> अजून ऑफिशियली नाही पण येणार आहे बघा, आज किंवा काही दिवसात येईल, कारण हे पेपरमध्ये कालच तुम्हाला कात्रण बघायला मिळालं असेल. ओके, <clears throat>
नाही, सर्टिफिकेट लागेल.
बघा टायपिंग कधी केली याच्यावरती मी डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेऊन येईल, तेव्हा तुम्हाला सांगेल. ओके, दोन्ही पाहिजेत तुम्हाला, मराठी आणि इंग्रजी दोन्ही टायपिंग हवेत सुजाता, मराठी आणि इंग्रजी दोन्ही टायपिंग सांगितलेलं आहे याच्यामध्ये. टेन्थ पास, फक्त टेन्थ पास नाही विजय, तुम्हाला ग्रॅज्युएशन सुद्धा नीडेड आहे.
ग्रॅज्युएशन.
एनी ग्रॅज्युएट तो चालेल, पण एस एस सी फक्त एस एस सी वरती डिपेंड राहू नका, तुम्हाला ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असलं पाहिजे.
हो मॅम. Bhosale E W S yes.
Okay, E W S मधून फॉर्म फिल करू शकतो का? येस, तुम्ही ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरू शकता.
S C B C हो, if not.
हो, एस सी बी सी मध्ये फक्त मराठा कास्ट येते का? तर हो, त्याच्यामध्ये टेन पर्सेंटचा I think reserve जागा आहेत, तर तुम्ही त्याच्यामधून फॉर्म भरू शकता.
ठीक आहे.
ओके, ठीक आहे. तर ही महत्वाची माहिती आपल्याकडे बृहन्मुंबई साठी. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस साठी लवकरच बॅच सुरू होते. ऑनलाईन तुम्हाला ऑनलाईन ही बॅच बघायला मिळणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला ही बॅच परचेस करता येईल.
तेवीस.
त्यानंतर ही बॅच जी आहे ती तेवीस ऑगस्ट पासून सुरू होत आहे. ठीक आहे, तर तेवीस ऑगस्ट ही डेट आहे बॅच स्टार्ट होण्याची. तर पहिल्या सेशन पासून जर नक्की बघायचं असेल, कारण एक एक टॉपिक, एक एक कॉन्सेप्ट तुमचा महत्वाचा असतो, तर तेवीस ऑगस्ट पासून बॅच सुरू होते, तर जॉईन करून घ्या. एक्झॅक्टली आयबीपीएस पॅटर्न नुसार आपल्याला पेपर बघायला मिळणार आहे. सो आपण आयबीपीएस पॅटर्न नुसारच सगळे लेक्चर्स जे आहेत ते इथे कंडक्ट करणार आहोत. तुम्हाला लाईव्ह फ्री युट्यूबवरती पण बघायला सेशन्स भेटतील, इव्हन तुम्हाला बॅचेस पण याच्या लवकरच तेवीस ऑगस्ट पासून बघता येतील. त्यानंतर टेस्ट सिरीज तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. पीडीएफ नोट्स उपलब्ध होतील, लेक्चर मोबाईल लॅपटॉपवर पण तुम्हाला पाहता येईल. ओके, तर कार्यकारी सहाय्यक पदाचं नाव विसरू नका. मागे आधी लिपिक म्हणून त्याला मेन्शन केलं जात होतं. एक हजार आठशे अठ्ठेचाळीस एकूण जागा आहेत. ओके, TCS की आयबीपीएस हे सांगा.
S I B
आयबीपीएस एक्झाम कंडक्ट करणार आहे. ठीक आहे, तर आयबीपीएस तुमची एक्झाम घेणार आहे, त्यानुसार त्याच पॅटर्नने अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर त्याच पॅटर्नने आपली बॅच पण सुरू होणार आहे, तर बॅच फटाफट जॉईन करून घ्या. ओके, नवीन बॅच सुरू तेवीस ऑगस्ट पासून होत आहे. इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा.
Google form description.
आणि इम्पॉर्टंट म्हणजेच तुम्हाला अजून डिटेलमध्ये जर काही समजलं नसेल तर गुगल फॉर्म आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक शेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, तो गुगल फॉर्म भरून द्या. तुमचे जे काही क्वेश्चन्स आन्सर्स आहेत किंवा मार्गदर्शन योग्य पद्धतीने तुम्हाला त्या, या एक्झामच्या दृष्टीने केलं जाईल. ठीक आहे, तर इतकंच. तर लवकरच बॅच सुरू होईल, भेटूयात आपण त्या बॅचमध्ये. ठीक आहे, thank you.